मध्ये जी घटना घडली ती अतिशय निर्दयाची घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात मी आज व्यक्त नेते मंडळी असू किंवा आज भागाचे असे खासदार बजावून बघता अनेक संसदेमध्ये सुद्धा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आणि मंत्र्यांना सुद्धा भेटून त्या बाबतीतली सर्व माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे पण आज पवारसाहेब स्वतः पवार साहेब आणि स्वतःच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी जाणार आहेत बीड असो आहे कुटुंबाची पवार साहेब असं म्हणाले की मी तिथे जाऊन जे वातावरण खराब आहे ते चांगलं करण्याचा प्रयत्न करणारे सरकार कमी पडलंय का या सगळ्या निश्चित एखादा व्यक्ती पद्धतीने जर एखादी घटना त्याच्या आतून घडत असेल तर कधीकधी त्या भागामध्ये वातावरण एकदम दूषित झालेलं असं कारण आरोपीला ज्या घटनेमध्ये ज्यांचा प्रत्यक्षरित्या संबंधित त्यांना तर कारवाई झाली पाहिजे त्यांना तर फाशीची सजा झालीच पाहिजे तर त्याचबरोबरीने त्या त्या बिडाने त्या परिसरामध्ये जी वातावरण दूषित झाले ते पण शांत झालं पाहिजे त्यासाठी पवार साहेब त्या ठिकाणी जाणार आहे पण मग सरकार कमी पडत काल अंबादास दानवे असं म्हणले की आम्ही वाल्मिक करारचा पत्ता देतो त्या फार सरकार त्यांना का अटक करत नाही तुम्हाला का असं वाटतं निश्चित घटना होऊन इतके दिवस लोटले तरी अद्याप सरकारने कुठला असा पाऊल ठोस पाऊल उचललेला नाही त्याचा अर्थ सरकार कुठेतरी कमी पडतंच ना कारण परभणीची घटना पहिली असेल बीडच्या घटना असे अतिशय घटना आहेत धनंजय मुंडे तुमचे नेते होते धनंजय मुंडे यांची दहशत आहे म्हणून तिथले सगळे आमदार विधानसभेत त्यांना विरोध करत आहेत असं त्यांचे समर्थक म्हणत आहेत म्हणजे त्यांचं वर्चस्व मोडून काढायचे या आमदारांना कारण त्यांना सहकार्य असं वाटत नाही याला कुठला राजकीय रंग न देता ज्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुणी त्याला पाठीशी घालत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजेत कुठल्या पक्षाचा नेता असो किंवा कुणी असो ज्याचा प्रत्यक्ष संबंध आहे ज्याने अप्रत्यक्ष ज्याचा त्या गोष्टीला आधार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आणि हीच प्रत्येकाची मागणी जातीय ते निर्माण करण्याची कारवाई का होत गेले सहा सात महिने हेच सगळं सुरू हे अनेक लोकसभेच्या निवडणुकीपासून फायदे जातीय संघर्ष निर्माण होत आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे जातीय संघर्ष थांबला पाहिजे आणि ज्यांचा या सगळ्या घटनेशी संबंधित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी कारवाई झाली पाहिजे आमचं तर म्हणणं इतका निर्दयी झालेला आहे फाशीची सजा झाली पाहिजे काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री असं म्हणाले की परभणीच्या घटनेवर माझा आणि बाळासाहेब आंबेडकरांचं बोलणं सुरू होतं एवढी सगळी दंगल सुरू होती एवढा सगळा जातीवाद सुरू होता आता बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की कठोर कारवाई करा मग त्या बोलण्यामध्ये काय टिकू द्यायचं सरकारचं काय होतं नव्हतं मला काय वाटत शेवट त्यांनी हाऊस बोलणं आणि प्रत्येक शरीर काय घटना आहे याचा परत अंतर असतो प्रत्येक शरीर त्याने त्या ते गोष्टी सकोलाची चौकशी केली पाहिजे नुँ। राष्ट्रवादी के दोन सगळे एकमेकाला भेटायला की लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला राष्ट्रवादी एक दोन यापेक्षा काही व्यक्तिगत संबंध असतात ना राजकारण व्यक्तिगत संबंध वेगळे असतात ना नाही पण भविष्यात तुम्ही दादा गटासोबत जाणार अशी चर्चा आहे सातत्याने कारण भाजपला काय वन नेशन वन इलेक्शन ने साठी गरज आहे राष्ट्रवादीच्या ने खासदारांची तुमची काय भूमिका नाही आमची भूमिका काय यापेक्षा आमच्या पक्षाला नेते आदरणीय पवार साहेब आमचे नेते आणि मी त्या पक्षातला एक छोटासा घटक असल्यामुळं त्या विषयावर माझ्यासारखा कार्यकर्ता कुठलं भाष्य करू शकत नाही वन नेक्शन वन इलेक्शनला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे स्पष्ट होत नाही नेमकी काय भूमिका आहे आज त्या पक्षाच्या जी भूमिका ठरण त्या भूमिकेची आणि बरोबर असं त्यार काय पक्षाची भूमिका काय नाही तेव्हा आमच्या पक्षाचे नेते आम्ही संसदेमध्ये बसू या ठिकाणी आमच्या गटने त्या आदरणीय सुक्रियाताई सगळे जी भूमिका त्यांचं ज्या गोष्टीला समर्थन असन त्या आमचं पक्ष बरोबर असणार त्या दिवशी मतदान झालं तुम्ही कुठल्या बाजूने होती नाही आम्ही इंडिया आघाडीच्या बाजूने इंडिया आघाडीच्या बाजूने पण मग हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तुम्ही दारांशी काय बोलले का बोलणं झालं का दारांनी तर चॅलेंज दिलं होत तुम्हाला काय या सगळ्या प्रकरणानंतर निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीत ज्या काही गोष्टी झाल्या त्या सोडून द्यायच्या असतात पण मग बोलले कदा आपल्या मतदार दिले काय त्यानंतर आपण कामाच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात करायची दादा त्या दिवशी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसाला दादा होते भुजबळ साहेब होते तटकरे साहेब होते प्रफुल पटेल होते त्या दादांना शुभेच्छा द्या मोठ्या साहेबांना शुभेच्छा द्यायला तेवढे छोट झाले आमची पण मग भुजबळ साहेबांवर अन्याय केले कदा असं अनिश्चित माझं म्हणणं आहे भुलबळ साहेबांसारखा एक धुरंधर नेता आणि ज्याने अनेक काल कालखंड या राज्यामध्ये संघर्ष उभा केला आणि एक धडाडीचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिलं जात आहे त्यामुळे त्यांना संधी द्यायला पाहिजे होती ही माझ्यासारखी एका प्रामाणिक कार्यकर्त्याची इच्छा आहे तर मग अन्याय केला माझे तर म्हणणं की की आदरणीय भुजबळ साहेबांना एक चांगल्याचं खातं त्यांच्या सारख्या ताकदीच खातं त्यांना मिळायला पाहिजे होत आम्ही तर कारण भुजबळ साहेबांची काम करण्याची मी पद्धत जवळून पाहिलेली एक तळागाळातला आणि आता म्हणून भुजबळ साहेबांकर अन्य कोणी केलं त्यांच्या पक्षानेच केलं म्हणायचं ना आमचं तर प्रामाणिक म्हणणं होतं भुजबळ साहेबांना संधी मिळाली पाहिजे होती कारण त्या आघाडीमध्ये भुजबळ साहेबांसारखा टाकतीचा नेता दावल्याचं दुःख हे सर्वांनाच आहे एक नाहीये एवढं नाही निश्चित भुजबळ साहेबांची काम करण्याची आम्ही पद्धत आणि स्पष्ट वक्ता जे पोटात तेच वत असा असणारा नेता आणि काम करण्याची पद्धत चांगली सामान्य लोकांना ताकद देण्याची पद्धत आम्ही पाच वर्ष भुजबळ साहेबांबरोबर काम केलं विधिमंडळात त्यांच्या खात्याचं कुठलं काम असतं तर करतो पाहतो नाही स्पष्टपणे लगेचच्या लगेच त्याला पण त्यांची नाराजी ही राष्ट्रवादीला मागात पडेल असं दिसत आहे पवार काय होते आगे क्या क्या देखेंगे सगळ्याच गोष्टीवर आपण का बोलायचं नाही पण पवार सामग्री आपण त्या गोष्टींचा माझा त्यांच्याशी कुठला संपर्क नाही माझा कोणाशी काही या बाबतीत संपर्क नसल्यामुळे मी का बोलायचं बरोबर